मी 35 ते 40 लोक व्हिजिटसाठी आलो, कंपनी व्हिजिटसाठी. आणि मी जयसिंगपूरमध्ये राहिला आहे, सांगली जवळच गाव आहे. आणि मी ज्यावेळी प्रोडक्ट घेण्यासाठी आलो, म्हणजे माझी आणि परमेश्वर गोपी सर म्हणून आहेत, त्यांची भेट झाली. ते मी आमच्या वडिलांच्या मणक्याला जो त्रास होता, म्हणजे मणक्याची झीज झाली होती, म्हणून मी ते प्रोडक्ट घेतलं होतं. त्याआधी त्यांना आयुर्वेदिक डॉक्टर असू देत किंवा जे मोठमोठे डॉक्टर आहेत, म्हणजे सांगलीला आहे, कराडला आहे, सोलापूरला, असे बऱ्याच ठिकाणी मी दाखवलं होतं की त्यांना मणक्याचा खूप प्रॉब्लेम होता. पण त्यानंतर हे त्यांना म्हणजे आमच्या तिथे एक जगदाळे डॉक्टर म्हणून आहेत, त्यांनी सांगितलं होतं की वडिलांचं ऑपरेशन केल्याशिवाय त्यांना काहीच फरक पडणार नाही आहे, ऑपरेशन हे करावंच लागणार आहे. आणि ऑपरेशनचा खर्चसुद्धा 70 ते 80 हजार रुपये खर्च सांगितला होता, म्हणून मी हे प्रोडक्ट घेतलं होतं. मग घेतल्यानंतर एक महिना कंटिन्यू त्यांना मॅट्रेसवर झोपण्यासाठी दिलं, पाणी जास्तीत जास्त पिण्यात दिलं. तर एक महिन्यामध्ये म्हणजे आमची आईसुद्धा पाणी पित होती. आईला शुगरसुद्धा कोरोनापासून 350 शुगर होती. मग फरक बघा कसा पडला. वडिलांना मणक्याचं जे दुखणं होतं ते एका महिन्यात पूर्ण कव्हर झालं, म्हणजे पूर्ण दुखायचं त्यांचं पूर्ण कमी झालं. त्यामुळे मी परत मला त्यांना दाखवण्यासाठी जावंच लागलं नाही डॉक्टरांच्याकडं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्या आईला शुगर होती 350. मग आमच्या तिथे डॉक्टर आहेत, तिथं महिन्या महिन्याला मी चेक करत होतो. एका महिन्यात शुगर हे 143ला आली, म्हणजे 350 शुगर होती, 143ला आली, 143ला शुगर आली. म्हणजे एवढा मला छान असा रिझल्ट आला. त्यानंतर मला हे रिझल्ट आल्यानंतर ह्याची गरज मी बघितली की प्रत्येकाला ह्याची गरज आहे. परंतु मी ज्यावेळी ह्यामध्ये बिझनेस स्टार्ट करणार होतो त्यावेळी मला वाटलं की पहिला प्रोडक्ट किती दमदार आहे हे अनुभवूया, मग त्यानंतर आपण लोकांपर्यंत पोहोचूया. नाहीतर मग उगाच आपण लोकांना देणार, नंतर आपल्या दाराकडे कोण यायला नको. त्यासाठी मग प्रत्येकाला देत गेलो, देत गेलो. असं करत करत आता आम्ही 250 ते 300 लोकांची माझी टीम झालेली आहे. आणि बऱ्याच लोकांना आम्ही यामध्ये दिलेले आहेत भरपूर. तुम्ही जर माझा नंबर घेतला तर तुम्हाला मी लाखो रिझल्ट असे दाखवू शकतो. आम्ही ज्या ज्या